Welcome all, सगळ्यांचं आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. Sequence and Series आपलं चालू आहे. मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलेलेच असतील मी अशी आशा करते. कमेंट सेक्शनमध्ये लिहित चला. तर आपल्याला पुढचं असं थोडेसे काही वेगळे क्वेश्चन्स आहे, आपल्या बोर्डच्या टेक्स्टबुकमध्ये पण आहे, NCERT मध्ये पण आहे आणि JEE मध्ये पण हे येतात. हा, आता हा चॅप्टर मी तुम्हाला आधीच सांगितलं, हा फक्त JEE ला आहे, हा CET ला नाहीये. Sequence and Series CET ला नाहीये. आणि बाकी ज्या ज्या तुम्ही एक्झाम देणार ना, बीट्सची एक्झाम देणार, त्याच्यानंतर NMIMS देणार, VIT Vellore देणार आणि पॅरा CET देणार. आता मी ते तुम्हाला कोणत्या कोणत्या एक्झाम द्यायच्या हे सगळं त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू. कारण की बघा, नुसतंच आपण CET वर किंवा नुसतंच JEEच्या भरोशावर आपण आता राहू शकत नाही, कारण सगळीकडेच मेरिट हाय झालेलं आहे, सगळीकडे हाय झालेलं आहे. मग आपण काय करायचं ना, बऱ्याचशा एक्झाम देऊन ठेवायच्या. तर मी 5-6 एक्झाम सांगणार आहे ज्या चांगल्या चांगल्या अशा आहेत. अशा तर खूप आहे. मग तुम्ही जर तुम्हाला केरलाला जायचं असेल पुढे शिकायला, तामिळनाडूला जायचं असेल तर तिथल्या पण तुम्ही पर्सनल ज्या त्या स्टेटच्या CET त्या देऊ शकतात. पण ज्या चांगल्या इन्स्टिट्यूटवाल्या आहे ना, म्हणजे छान टीचिंग वगैरे सगळं, प्लेसमेंट चांगलं, त्या काही विशिष्ट एक्झाम मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कोणत्या तुम्हाला द्यायच्या आहे. तर ठीक आहे, तर त्या काही एक्झाम्सला हे चॅप्टर लागणारच आहे तुम्हाला, Sequence and Series. म्हणजे फक्त CET पुरती नाहीये, पण बिट्सला असणार आहे, अजून बाकीच्या एक्झामला हे चॅप्टर असणार आहे. ठीक आहे, तर फाइंड 5 + 5, तर काही वेगळे sums आपण घेतोय. बघा, याच्यावरचा एक शॉर्टकट पण मी सांगणार आहे, पण पहिले लॉंग बघून घेऊ आपण, मग शॉर्टकडे जाऊ. याचं कारण असं आहे ना की मी डायरेक्ट शॉर्टकट जर तुम्हाला सांगितलं ना, काही गोष्टी क्लिअर होणार नाही. तर पहिले आपण ना लॉंग व्हिडिओ याचा बघून घेऊ आणि मग शॉर्टकटकडे जाऊ. Find the sum. आता ही सम दिसते तुम्हाला, 5 + 55 + 555 + 5555 dot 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 up to n terms. आता Sn चा फॉर्म्युला आपल्याकडे आहे, पण हा जो सिक्वेन्स आहे ना, हा GP मध्ये पण नाही दिसत आहे. बघा ना रेशो तुम्ही, हा 11 आला आणि 555 अपॉन 55 घेतला तर 111, हे 111 अपॉन 11 म्हणजे हे तर भलतंच येईल काहीतरी पॉइंट मध्ये, 1 पॉइंट समथिंग काहीतरी, 10 पॉइंट काहीतरी येईल. ठीक आहे, म्हणजे हा जो सिक्वेन्स आहे ना, हा GP मध्ये पण नाहीये आणि AP मध्ये तर नाहीच आहे, डिफरन्स पण त्याचा काही सेम नाहीये. ठीक आहे, मग आपल्याला ना अशा सम्सला GP मध्ये आणावं लागतं किंवा एपीत येत असेल तर AP मध्ये आणावं लागतं. आता हा GP मध्ये नाही, एपीत येणार नाही, GP जास्त सोपं पडेल. काय करायचं, 5 कॉमन घ्यायचं, plus 1 1 1 1 plus dot, ठीक आहे, अपॉन 9 आणि इंटू 9 करायचं.
का केलं बघा, 9च का केलं, 9ने डिव्हाइड का केलं आणि 9च का केलं, या दोनचे आन्सर्स मी तुम्हाला सांगणार आहे. 9 plus 9 9 plus 9 9 9 plus 9 9 9 9 plus dot dot dot. ठीक आहे. आता बघा, तुम्ही ह्या 9 ला लिहू शकता. काय लिहू शकतो आपण? 10 minus 1 plus 99 ला 100 minus 1, 1000 minus 1 dot dot dot. ठीक आहे, असं लिहू शकतो ना आपण 5 बाय 9. आता जर आपण पहिल्या पहिल्या टर्म्स घेतल्या, 10 plus 100 plus 1000 plus dot dot dot, आणि दुसऱ्या टर्म्स मधून प्रत्येक ठिकाणी मायनस आहे, मायनस साईन कॉमन घेतलं तर असं काही मिळेल. आता बघा, तुम्ही जर हा सिक्वेन्स बघितला ना, आता हा तुमचा GP मध्ये येतो. 100 upon 10 is 10, 1000 upon 100 is 10, म्हणजे रेशो सेम आला. बघा, आपोआप GP मध्ये कन्व्हर्ट झालं. आता याचं तुम्ही Sn लिहा ना, याचा Sn काय येईल? ए रेशो 10 आहे म्हणजे आर 1 पेक्षा मोठा आहे, so r raise to n minus 1 upon r minus 1. Me direct value टाकते हा, लक्ष द्या. 10 raise to n minus 1 upon 10 minus 1. आणि 1 plus 1 plus 1 हे किती वेळेस 1 आहे? N times. बघा, जर तुम्ही 1 प्लस 1 पाच वेळेस ऍड केलं तर 5 आन्सर येईल. 10 टाइम्स 1 ऍड केला तर 10 येईल, म्हणजे एन टाइम्स 1 ऍड केला तर तुमचा आन्सर एन येईल. That means 5 by 9, 10 into 10 raise to n minus 1 upon 9 minus n. म्हणजेच थोडस अजून सिम्प्लिफाय करू आपण, कारण MCQ ला सरळ सरळ तर ते देतच नाही आन्सर, काहीतरी त्याच्यात ट्विस्ट करूनच देतात. ठीक आहे, म्हणजे फायनल आन्सर आपल्याला मिळालं 5 by 81, 10 into 10 raise to n minus 1 minus 9 n. आता आपण त्या दोन प्रश्नांकडे येऊ की 9नेच का बरं डिव्हाइड केलं आणि 9च का घेतलं, म्हणजे 9च का घेतलं. तर आता 9 हा एकच नंबर असा आहे ना की ज्याला आपण 10च्या फॉर्ममध्ये मोल्ड करू शकतो, म्हणजे 10 मायनस 1, मग 100 मायनस 1, 99ला 1000 मायनस 1, आणि असं केल्यावर ना स्टार्टिंगचे नंबर GP मध्ये येतात बरोबर. तुम्ही जर दुसरा कोणताही नंबर घेतला ना तर ते येत नाही, म्हणजे येतच नाही, कोणत्याच नंबरने येत नाही, म्हणून 9च घ्यायचा. ठीक आहे, आणि 9ने डिव्हाइड का केलं आपण? कारण आता आतलं टर्म आपल्याला कुठल्या तरी एका सिक्वेन्समध्ये आणायचा होता ना, GP मध्ये आणायचा होता, म्हणून डिव्हाइड केला.
मग त्याप्रमाणे हे आन्सर आलं. आता MCQ साठी हे मी मुद्दाम तुम्हाला सोडून दाखवलं. आता हे चॅप्टर तर काय 11वीलाच आहे फक्त आणि पुढे CET जे, सॉरी, CET ला नाही, JEE ला आहे. तर MCQ साठी तुम्ही अशा क्वेश्चनचा काय शॉर्टकट ठेवायचा, जे तुम्ही कॉमन, आता समजा ह्या सम मध्ये हे 5 + 5 5 आहे, सपोज सेम असं सम असं पण येऊ शकतं, 7 + 7 7 7, म्हणजे 7 + 7 7 + 7 7 7 dot dot dot, किंवा 6 + 6 6 + 6 6 6 dot dot dot, असं खूप वेगवेगळ्या याच्यात येऊ शकतं हे सम. प्रत्येक वेळेला सेम प्रोसिजर करायची. आन्सर तुमचे कुठे फक्त फरक पडेल, या 5च्या जागी जे तुम्ही 7 असेल ना, तर जे कॉमन घेणार आहे ते इथे येईल. हे तुमचं आन्सर असेल. करून बघा तुम्ही वाटल्यास. हा झाला आपला शॉर्टकट तयार. आता शॉर्टकट तुम्ही साईडला लिहून ठेवा. हा असं आलं की असं करायचं, किंवा एकदा सॉल्व्ह करून घ्या आणि लक्षात ठेवा की ह्या टर्म्स आल्या की तुम्हाला या पद्धतीने Sn काढायचा. ठीक आहे, समजलंय सम. या बाबतीत काहीही जरी तुम्हाला डाऊट असेल ना तरी मला कमेंट बॉक्समध्ये लिहा की मला बघायचंय की तुम्हाला याच्यात काही डाऊट्स येत आहेत की नाही, किंवा हे जे मी शिकवते मी तुम्हाला हे कळतं की नाही. ठीक आहे, आता अजून एक सम घेऊ आपण. तसं सोपं आहे पण त्याला थोडंसं आपण एक छोटी गोष्ट तुम्हाला करून देते क्लिअर. T4 is 16 आहे, T9 is 5 8 5 1 2 आहे, तर S10 काढायचं. T4 Tn चा फॉर्म्युला आहे आपल्याकडे AR raise to n minus 1. T4 किती? A R raise to 3. T9 किती? AR raise to 8. Equation 1, equation 2. ठीक आहे, आता व्हॅल्यू आपण टाकू शकतो, म्हणजे 16 is AR cube, 512 is AR raise to 8. आता इथे ट्विस्ट काय बघा, तुम्हाला ए पण काढायचं, आर पण काढायचं. तर काही जण काय करतील, इकडून ए काढतील, याच्यात टाकतील, मग सॉल्व्ह करतील, मग आर काढतील, परत एका इक्वेशन मध्ये आर टाकून मग ए काढतील. थोडं लेंदी प्रोसिजर होते. सोपं सांगते, असे ज्या वेळेला दोन इक्वेशन येतात ना, यांचा रेशो घ्यायचा. 1 2 झालेले, मी इथे 3 4 नाव देते. ठीक आहे, रेशो ऑफ म्हणजे 16 upon 512 AR cube upon AR raise to 8, म्हणजे पटकन आन्सर येतं, वेळ नाही लागत. मग बघा, 16 upon 512 हे सध्या असंच राहू दिलं मी. हे क्यूब गेले, 8 मधनं 3 गेले, म्हणजे इथे 5. ठीक आहे, आता डिव्हाइड करून घेऊ.
1 by 32 is 1 by r raised to 5. तर आता बघा, 32 हा 2 raised to 5 होतो, ठीक आहे ना? 2 raised to 5 32 माहिती आहे आपल्याला. क्रॉस इथे 5 आहे ना, so r raised to 5 is 2 raised to 5, म्हणजे आर मिळाला आपल्याला 2. तर ही याच्या इथे ना, हे तसं सम काही फार अवघड नाहीये, पण तुम्हाला एक लक्षात ठेवण्यासाठी मी काय सांगितलं की असं आलं ना की असं नका करत जाऊ, याच्यातून ए काढून याच्यात टाकलं, शेवटी इथे सारखं येईल, पण रेशो घेतल्यावर जरा फरक पडेल, पटकन होऊन जाईल. तर रेशोने सॉल्व्ह करायचं. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण अजून चांगल्या चांगल्या छान छान गोष्टी बघणार आहोत.